नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 12 मार्च 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2301 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 3452 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2881 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2626 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9900 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9751 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9984 रुपये. पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5401 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 5581 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5512 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3800 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4201 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 4515 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4472 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.